नमस्कार सगळ्यांना, रसोई रेग्युलर विथ विनीतामध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथे मी काबुली चणे जे आपण छोलेसाठी यूज करतो ना, त्या चण्याची भाजी बनवलेली आहे अगदी झटपट आणि काही मिनिटात. तर इथे रात्रभर भिजत ठेवलेले मी 1 कप काबुली चणे घेतलेले आहे. त्यामध्ये मी इथे दालचिनी, लवंग आणि 1 ग्लास पाणी ॲड करून आपल्याला 3 शिट्ट्या काढून घ्यायच्यात. तर इथे 3 शिट्ट्या झालेल्या आहेत, ते मी साईडला ठेवते. तर गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये एक अर्धा चमचा तेल ॲड करून मोठ्या आकारामध्ये कट केलेले 2 कांदे अगदी गुलाबी कलर होईपर्यंत परतून घ्यायचा आणि 2 टोमॅटो थंड झाल्यावर त्याची आपल्याला प्युरी बनवून घ्यायची आहे. तर प्युरी बनवून झालेली आहे. तर कढईमध्ये मी इथे 2 चमचे तेल ॲड करून तमालपत्र, जिरे 1 चमचा, 2 लवंग, 2 कट केलेले कांदे आणि 1 कट केलेला टोमॅटो आणि 2 हिरवी मिरची व्यवस्थित परतून घ्यायचे आणि आपण कांदा आणि टोमॅटोची प्युरी बनवलेली तेही त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता इथे मी मसाले ॲड करते. तर इथं हळद, लाल तिखट, 1 चमचा धने पावडर आणि हिंग ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. तर इथे ग्रेव्हीला छान तेल सुटले की आपल्याला चणे शिजल्यावर ते चणे त्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. जर तुम्हाला ग्रेव्ही जास्त घट्ट आवडत असेल तर तुम्ही घट्ट यूज करू शकता, नाहीतर पातळ हवी असेल तर तुम्ही जास्त पाणी ॲड करू शकता. तर इथे मी जास्त पाणी ॲड केलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ग्रेव्ही कमी जास्त म्हणजे घट्ट पातळ करू शकता. तर इथं उकळी आल्यानंतर त्यामध्ये मी अद्रकचं पेस्ट, चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर व्यवस्थित मिक्स करून घेते. अशा प्रकारे आपली काबुली चण्याची भाजी अगदी काही मिनिटातच बनवून तयार आहे, अगदी झटपट अशी आणि टेस्टला पण खूप छान झालेली आहे. तुम्ही पण नक्की करून पहा, तुम्हालासुद्धा आवडेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.